शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकामध्ये पहिल्या फवारणी करत असताना मावा असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल किंवा थ्रिप्स असेल, या किडींच्या नियंत्रणासाठी आपण कुठले कीटकनाशक घेतले पाहिजे, असे टॉप पाच कीटकनाशक आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेक या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तो याच्यामध्ये आपण कुठकुठले मॉलिक्युल घेऊ शकतो? तर सर्वप्रथम जो काही थायमॅक्टॉक्झम नावाचा जो काही मॉलिक्युल आहे तो तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये आठ ग्रॅम या प्रमाणात फवारणी करू शकता. आता बाजारामध्ये सिजेंटा कंपनीचा ॲक्ट्रा या नावाने उपलब्ध आहे किंवा त्या ठिकाणी दुसरा मॉलिक्युल पाहायला गेलं तर इमिडाक्लोप्रिड सतरा टक्के हा जो काही मॉलिक्युल आहे तो सुद्धा तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा ते बारा मिली या प्रमाणात घेऊ शकता. बाजारामध्ये बाहेर कंपनीचं कम्प्युटर या नावाने उपलब्ध आहे किंवा याऐवजी इमिडाक्लोप्रिड तीस टक्के म्हणजे बाहेरचं सुपर कॉम्प्युटर प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी सात ते या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशी पिकावर जास्त प्रमाणात त्या ठिकाणी मावा असेल, तोडतोडे असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही फ्लोनिकामाइड जो काही मॉलिक्युल आहे म्हणजेच यू पी एल कंपनीचं ulala किंवा स्वाल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचं पनामा या दोन कीटकनाशकापैकी तुम्ही कुठलंही एक कीटकनाशक प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये सहा ते सात ग्रॅम या प्रमाणात फवारणी करू शकता, जेणेकरून तुमच्या कपाशी पिकावरील मावा असेल, तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल याचा परिपूर्ण नायनाट त्या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला हे मी जे काही टॉप चार कीटकनाशक सांगितले या चार कीटकनाशकापैकी तुमच्या कपाशी पिकावर तुमचा मावा किडींचा कशा पद्धतीनं प्रादुर्भाव झालेला आहे या संदर्भात विचार करून तुम्ही या चारपैकी तुम्ही कुठलंही एक कीटकनाशक घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी बोंद्रे ॲग्रीटेकसोबत जोडून राहा. धन्यवाद.